शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या नवीन विस्तारित इमारतीचे रविवारी उद्घाटन करण्यात येणार आहे. श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल यांनी ही माहिती दिली. मार्कंडे रुग्णालयाची जुनी इमारत जीर्ण होत असल्याने त्यातील अर्धे भाग पाडून दर्जेदार सुविधा देण्यासाठी मेट्रो सिटीमध्ये ज्या पद्धतीने आरोग्य सुविधा मिळतात तशाच प्रकारच्या सुविधा या नवीन इमारतीमध्ये दिली जाणार असून रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांच्या नेतृत्वाखाली रुग्णालयाची वाटचाल असून या नवीन इमारतीत दोनशे पंचवीस सुसज्ज बेड्सची सोय बेड्सची सोय असून रुग्णांना माफक दरात सर्व सुविधा मिळावे या उदात्त हेतूने नवीन दहा मजली इमारत बांधण्यात आले असून यासाठी जवळपास साठ कोटींचा खर्च आला आहे. रविवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी या नवीन इमारतीचे उद्घाटन डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांच्या हस्ते केले जाणार असल्याचे डॉक्टर विजयकुमार अरकाल यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस श्रीनिवास कमटम, डॉक्टर माणिक गुर्रम, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पलमारी, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर सुदीप संभारम, अशोक आडम, लक्ष्मीनारायण कुचन, पार्वतय्या श्रीराम, सुधाकर गुंडेली, श्रीधर बोल्ली, राजेशम येमूल, रमेश विडप यांची उपस्थिती होती.
मी डॉक्टर विजयकुमार अरकाल, चेअरमन, श्री मार्कंडे सोलापूर र- सहकार रुग्णालयाचे सांगण्यास अत्यानंद होतोय की आपण येत्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे रविवारी सकाळी दहा वाजता त्या आपल्या नवीन विस्तारित इमारतीचं शुभारंभ होत आहे. डॉक्टर पुणतांबेकर यांच्या हस्ते आणि डॉक्टर येमुल सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री गंगाधर पंत कुचन यांच्या उपस्थितीत आणि आमचे माननीय अध्यक्ष डॉक्टर श्री सत्यनारायण बोल्ली साहेब यांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम आपण सकाळी रविवारी सकाळी दहा वाजता आयोजित केलेले आहे. आणि हे आज हे जे आपण इमारत उभा केलेली आहे, नवीन इमारतीबद्दल थोडक्यात माहिती म्हणजे हे बेसमेंट आणि दहा मजली आहे, बेसमेंट प्लस दहा मजली. बेसमेंटमध्ये डायग्नोस्टिक युनिट आपण केलेलं आहे, M R I, C T scan, X ray आणि त्यांचं वेटिंग जे आहे ते केलेलं आहे आणि थोडं पार्किंगची सोय केलेली आहे. आणि ग्राउंड फ्लोअरला जे आहे रिसेप्शन आणि कन्सल्टंटचे सगळे ओ पी डी आपण अरेंजमेंट केलेले आहे. आणि फर्स्ट फ्लोअरला आपण जनरल वॉर्ड, तीन जनरल वॉर्ड व्यवस्था केलेली आहे. आणि सेकंड फ्लोअरला सेमी प्रायव्हेट रूम चौदा आणि थोडं सेमी I C U आणि पी I C यूची सोय केलेली आहे. तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावरती एकदम म्हणजे आपण म्हणजे सो सोलापूर पुण्या मुंबईसारखे आपण डिलक्स रूमची ए सी रूम डिलक्स रूमची सोय केलेली आहे, सत्तावीस हजार सत्तावीस. आणि इवन त्या रूममध्ये आपण अटेंडंटचं बेंच न ठेवता अटेंडंटला पण आपण बेड केलेलं आहे, म्हणजे त्यांनी पण जे अटेंड करतात त्यांच्यासाठी पण बेडची सोय केलेली आहे. आणि पाचव्या आणि सहाव्या मजल्यावरती आपण तीन तीन I C U केलेले आहेत, जवळजवळ सत्तर पेशंटची आपण I C यूमध्ये सेव्ह केलेलं आहे. आणि सातव्या मजल्यामध्ये रेसिडेंट मेडिकल ऑफिसर हे चाळीस ते पन्नास लोकांचं निवासची व्यवस्था केलेली आहे, त्यांच्याबरोबर त्यांची लायब्ररी, कॅफेटेरियाची व्यवस्था केलेली आहे. आठव्या मजल्यावरती C S S T department म्हणजे ओ टीला लागणारा बॅकअप जे निर्जंतुकीकरणचं असतं त्याची सोय केलेली आहे. आणि पुढं म पुढच्या फ्युचरमध्ये आम्ही कॉस्मेटिक इनफर्टिलिटी ही पुढचा आपण ते आठव्या मजल्यावरती आपण पु- पुढचा विचार करतोय. आणि नवव्या मजल्यावरती ओ टीला लागणारा प्री ऑपरेटिव्ह म्हणजे पेशंट आला आहे एक तासभर त्यांना राहण्यासाठी तिथं ठेवण्यासाठी आणि ऑपरेशनची आठ मॉड्युलर ओ टी, पाच मॉड्युलर ओ टी आणि सेप्टिक ओ टी आणि आठ ओ टीची आपण सोय केलेली आहे. आणि त्याच्याबरोबर पोस्ट ऑपरेटिव्हची पण सोय केली आहे. आणि एखाद्या वेळेला एक तासभर जर का डॉक्टरला तो म्हणजे पेशंट सिरियस आहे, एक तास दोन तास त्यांनी तिथं थांबू शकतात, तसं डॉक्टर्स रूमची पण व्यवस्था केलेली आहे. आणि टेरेसवरती सगळं म्हणजे आपण हीट पंप, रुग्णांसाठी गरम पाण्याची सोय आणि पिण्याच्या निर्जंतुकरण पाणी जे आरो पाणी म्हणतो ते सगळं आपण सोय केलेली आहे.